काहींना Dhokla आवडतो तर काहींना Idli आवडते, पण या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला एकत्रच मिळालं तर ढोकळ्याची चव आणि इडलीचा आकार. आज तसंच काहीतरी मी तुमच्यासोबत Share करणार आहे. khaman dhokla आणि इडलीचं कॉम्बिनेशन म्हणजेच khamanidli. चला तर मग पाहूया ही khamanidli कशी बनवायची. सर्वप्रथम मी इथे एक गोल आकाराचा बाउल घेतला. या बाउलमध्ये एक वाटी बेसन पिठाचं बॅटर बसेल असा मोठा बाउल आपण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी हिरा बेसन पीठ टाकलं आहे आणि या बेसन पिठामध्ये मी अर्धा चमचा लिंबूसत्व घालून घेतलं आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते आहे. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे साखर घालून घेते. साखर घालून झाल्यानंतर मी आता यामध्ये ॲड करते अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि त्यानंतर या सर्व मिश्रणामध्ये आपण एक पळी भरून होईल एवढं तेल घालून घेते आणि तेल घालून घेतल्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. या मिश्रणामधील बेसनाच्या गाठी फुटेपर्यंत हे मिश्रण छान या बॅटरमध्ये सोडा आणि लिंबू सत्व असल्यामुळे हे पाणी टाकताच हे बॅटर फुगायला सुरुवात होते. त्यामुळे या बेसन पिठाच्या जास्त गाठी पण होत नाहीत आणि झाल्या तरी त्या लगेचच हलवल्याने फुटून जातात. थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर छान फेटून घेणार आहोत, कारण एकदम पाणी घातलं तर पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर क्रीमी कन्सिस्टन्सीपर्यंत आणायचं आहे आणि क्रीमी कन्सिस्टन्सी तयार झाल्यानंतर आपण हे बॅटर इडलीच्या मोल्डमध्ये टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम मी या ठिकाणी इडलीची एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याला ब्रशच्या साहाय्याने छान तेलाने ग्रीस करून घेते आहे. इडलीच्या मोल्डला तेलाने ग्रीस केल्यामुळे इडलीचा हा Dhokla तयार झाल्यानंतर ती Idli लवकर मोल्डमधून डिमोल्ड होते. त्यामुळे इडलीच्या मोल्डला आवर्जून तेलाने ग्रीस करावे. आणि त्यानंतर मी या मोल्डमध्ये आपण जे बॅटर रेडी केलं होतं ढोकळ्याचं ते बॅटर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण इडलीच्या पहिल्या पे प्लेटमध्ये तेलाने ग्रीस करून त्यानंतर इडलीचे बॅटर ओतून घेतले आहे, इडलीचे म्हणजेच ढोकळ्याचे बॅटर ओतून घेतलेले आहे, तेच बॅटर आपण परत या प्लेटला पण तेलाने ग्रीस करून यामध्ये ते बॅटर ओतून घेतो आहोत. एक वाटी बेसन पिठापासून इडलीच्या दोन प्लेट भरतील एवढं बॅटर आपलं रेडी होतं. म्हणजे एका वाटीच्या मापाने जर आपण हा Dhokla केला तर आपल्या चार ढोकळ्याच्या इडल्या तयार होतात.
ज्यामध्ये दोन माणसाचा सहज Nashta होऊन जातो. त्यामुळे आपल्याला जर एक दोन माणसांसाठी Nashta करायचा असेल तर आपण या प्रमाणात Nashta बनवू शकतो आणि जास्त जणांसाठी पाहिजे तर या प्रमाणाला दुप्पट करू शकतो. या इडलीच्या प्लेट्स बनवत होते त्याच वेळेला साईडला इडलीच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्या दोन्ही प्लेट या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून त्या वीस मिनिटासाठी Idli बनवायला ठेवली. आपली khaman idli रेडी होतीये तोपर्यंत आपण त्याला लागणारं पा साखरेचं जे पाणी असतं ते तयार करून घेणार आहोत. या इडलीवरती हे पाणी घातल्याने Idli घशात गुंतत नाही, त्यासाठी हे शुगर सिरप आपण रेडी करून घेतलं आहे. त्याचबरोबर khaman इडलीच्या फोडणीसाठी लागणाऱ्या हिरव्या मिरच्या आणि गार्निशिंगसाठी लागणारी हिरवी कोथिंबीरसुद्धा मी बारीक कट करून घेतलेली आहे. एक साईडला मी ही तयारी करत होते तोपर्यंत आपले वीस मिनिटसुद्धा झालेले आहेत आणि पाहू शकता आपल्या khaman इडल्या किंवा khaman dhokla जे काही बोलायचं ते बोलू शकतो, पण इतकं सुंदर झालं आहे. आणि मी टूथपिक घालून पाहिली तर आपली टूथपिक पण क्लीन आलेली आहे, म्हणजे याचा अर्थ ह्या छान फुगलेल्या आहेत आणि शिजलेले आहेत. तर आता या ठिकाणी मी या इडलीच्या प्लेट्स इडलीच्या भांड्यामधून साईडला थंड होण्यासाठी ठेवतीये. आणि आता आपली ही khaman idli एका साईडला थंड होतीये तोपर्यंत मी आपल्या ह्या khaman इडलीसाठी लागणाऱ्या फोडणीची तयारी करून घेते. सर्वप्रथम मी गॅसवरती एक पॅन तापत ठेवला होता, त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. ते हे तेल छान गरम झालं का त्यामध्ये मी मोहरीची फोडणी घातली आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यानंतर आपण मगाशी जी हिरवी मिरची बारीक कट करून ठेवली होती ती हिरवी मिरची मी या फोडणीमध्ये घालणार आहे. तेलामध्ये हिरवी मिरची घातल्यानंतर लगेचच मी त्यावरती झाकण ठेवून हिरवी मिरची परतवून घेते, कारण झाकण जर नाही ठेवलं तर हिरवी मिरची आपल्या हातावरती उडण्याची शक्यता असते. आणि तुम्ही पाहू शकता इथं या तेलामध्ये आपली हिरवी मिरची पण छान तळून झाली आहे. आणि याचबरोबर रेडी झाली आहे आपली khaman इडलीसाठी लागणारी फोडणी. फोडणी तयार झाली आणि त्यानंतर लगेचच आपली इडलीसुद्धा छान थंड झाली होती, त्यामुळे मी लगेचच त्याला डिमोल्ड करून घेते. ही Idli इतकी सॉफ्ट झाली ना की ती हाताने सुद्धा डिमोल्ड होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही Idli किती सुंदर छान सॉफ्ट मऊ लुसलुशीत झाली आहे. Idli Dhokla <laughs> किंवा khaman idli काहीही आपण याला बोलू शकतो. इतकी सुंदर आणि चवीला पण एक नंबर लागते. बाहेरचा मार्केटचा Dhokla तर आपण खाणंच विसरून जाऊ आपण हा Dhokla खाल्ल्यानंतर.
हे फक्त आपण एक इडलीच्या मोल्डमध्ये बनवलं. समजा जर आपल्याला इडलीच्या मोल्डमध्ये बनवायचं नसेल तर आपण कुकरच्या भांड्यात किंवा केक टिनमध्ये टाकून हे बॅटर टाकूनसुद्धा याचा प्रॉपर ढोकळ्याच्या शेपमध्ये Dhokla बनवू शकतो. पण मी म्हटलं आज काहीतरी वेगळं करूया म्हणून इडलीच्या मोल्डमध्ये मी हा Dhokla बनवलेला आहे. आणि ढोकळाच म्हणजे चव तर पूर्ण ढोकळ्याची, फक्त शेप इडलीचा आपण घेतलेला आहे. आणि चला आपण आता याची प्लेटिंग करूया. माझ्याकडे केळीच्या पानाचं डिश होती, मी ती डिश वापरते प्लेटिंगसाठी. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या सगळ्या इडल्या इतक्या सॉफ्ट झालेल्या होत्या आणि त्या मी उलट्या करून ठेवलेल्या आहेत, कारण ज्यावरची साईड असते त्या साईडने शुगर सिरप Idli इडलीमध्ये म्हणजेच ढोकळ्यामध्ये जात नाही, त्यामुळे ती उलट्या साईडने करून ठेवायचं. आणि त्यावरती मी शुगर सिरप टाकते, जे आपण मगाशी Idli बनवत असताना बनवून ठेवलं होतं एक साईडला. त्यानंतर जी फोडणी आपण आत्ता पॅनमध्ये बनवली तीच मी एका चमच्यामध्ये घेतली आहे आणि ती पूर्ण इडलीवरती, चारही इडल्यांवरती छान टाकून घेते ती फोडणी. आणि जो मिरचीचा ठसकेबाजपणा असतो आणि त्यात हे Idli म्हणजेच Dhokla इतका छान लागतो. आणि त्यानंतर मी ही सगळी गार्निशिंग वगैरे करून घेतली आहे. पदार्थ खाण्यासाठी चवीसाठी जेवढा चांगला असेल तेवढाच जर दिसायला पण चांगला असेल तर अजून खाण्याची मजा आणि इच्छा जास्त वाढते. आणि त्यानंतर मी आता यावरती कोथिंबीर घालून घेते आहे मस्त. आणि याचबरोबर आपली khaman idli रेडी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि माझे व्हिडिओज जर आवडत असतील तर व्हिडिओला Like, Share आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तुमच्या एका Subscribe ने मला खूप मोटिवेशन मिळतं आणि अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याची इच्छा होते, त्यामुळे प्लीज Subscribe. आणि माझ्यासाठी काही सजेशन्स असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.